रामकृष्ण पंत कर्मी येईल. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याशी गणना कोण करी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम. रंगा करो प्रथम पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची. भावन झालो त्याला तरी सात पाच तीन नशकांचा मेळा एक तत्व काळाचा विहारी शनिवी नाम सर्व सर्व लगती आजापा जपणे उलट प्राणाचा तेथे मनाचा निदानाचे ज्ञान देवा जिने नामे विन व्यर्थ रामकृष्ण पंत कर्मेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सात पाच तीन दशकांचा मेळा एक तत्व काळाचा विहारी संगीत फिरते संगीत नमणे स्वतः देतात सर्व शेत म्हणजे अभंगात पुन्हा त्या अभंगाच्या शेवटच्या दोन कल्पना आहे.
वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहे. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबा आहे. शरीर शरीरात जसं पंचप्राण आहे, शरीरात जसे पंचप्राण आहे, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहे, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे, प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही. या जगात जर सुख पाहिजे असेल तर ह्या जगाचं कल्याण फक्त तिघ जणच करतात. एक आई वडील, दोन संत आणि तीन भगवंत. या जगाचं कल्याण करण्याची ताकद
तुम्हाला सांभाळायला मेले माणूस मेले.
फक्त तिघांमध्ये. माझ्या लेकराचं चांगलं व्हावं या आईला वाटतं, माझ्या लेकराचं कल्याण व्हावं हे वडिलांना वाटतं, हे जग सुखी व्हावं हे संतांना वाटतं, हे जग सुखी व्हावं हे संतांना वाटतं. आणि अख्ख्या जगात समाधान नांदावं आणि माझे भजन करणारे सुखी राहावे हे फक्त भगवंताला वाटतं. या जगात हे तिघ जण सोडता, उलट ऐकायचंय थोडं, हे तिघ जण सोडता तुमचं कल्याण व्हावं हे अजून मित्राला वाटलं नाही. मित्राला मित्राला कधीच वाटणार नाही, मित्राला कधी वाटणार नाही, भाऊबंद हे भाऊबंदाला कधीच वाटणार नाही, शेजारच्या पाजारच्याला स्वप्नात वाटणार नाही आणि पाहुण्या रावळ्यांना कधीच वाटणार नाही. तुमचं वाटोळं व्हावं हे पाहुण्यांना वाटतं, तुमचा सुपडा साफ व्हावा हे भाऊबंदांना वाटतं, आणि तुमच्या इष्टिकेला गिऱ्हाईक लागावं हे जीवलग मित्राला वाटतं. या जगात या जगात तुमचं चांगलं व्हावं हे फक्त तिघांना वाटतं. एक आई वडील, दोन संत आणि तीन भगवंत. बाकी सगळे लबाड. मग तुम्ही म्हणा, ए आम्हाला तर सुख मिळवायचं आहे, काय करावं लागेल? उत्तर बाराव्या अध्यायात आहे.
अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे. ओळी नीट आहे का? अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. इथं त्रिपुटी आहे ना, बारीक त्रिपुटी आहे का? हे अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. इथं उलट आहे थोडं. रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे, कष्ट केले तर भाकर आहे आणि व्यायाम केला तर पैलवान.
असं
रिया ए रियाज केला तर पखवाज आहे, ए प्रॅक्टिस केली तर गायन आहे. खाली बसा तुम्ही. पाऊस गेला ना. विढाला विढाला. ए बस बस बस. ए खाली बस ना.
आरडू नका, आरडू नका.